प्रती पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या संत नगरी शेगावमध्ये सुद्धा आज आषाढीच्या निमित्तानं भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. जे भाविक आषाढीला पंढरपूरला जाऊ शकत नाहीत, ते भाविक शेगावमध्ये संत गजानन महाराज मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. तर भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून अगदी काल रात्रीपासूनच मंदिर भाविकांसाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे पहाटे सुद्धा मोठी गर्दी झालेली आहे. सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू असून सुद्धा आज दिवसभर लाखो भाविक संत नगरी शेगावात दर्शनासाठी येतील असा अंदाज आहे.
पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये भक्तांचा महासागर आपल्याला पाहायला मिळत आहे. मंदिरामध्ये सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावर गर्दी आपल्याला दिसून येत आहे. मंदिर आषाढी एकादशीनिमित्त हे 24 तास खुले आहे. आपण पाहू शकतो की श्रींच्या जे समाधीचं दर्शन करण्याकरता 3 तास लागत आहे आणि श्रीमुख दर्शन करता 10 मिनिटं लागत आहे. काल रात्रीपासूनच भक्ती सागर आपल्याला मोठ्या प्रमाणावर श्रींच्या मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे. हे पाहू शकतो कशा प्रकारे गर्दी आहे आणि सकाळपासून जे भाविकांची जे रीघ आहे ते मोठ्या प्रमाणावर आपल्याला शेगाव येथे मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे. जे भाविक भक्त पंढरपूरला जाऊ शकत नाहीत ते प्रती पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या तसेच विदर्भाची पंढरी पण प्रसिद्ध असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनाकरता येत असतात. सकाळपासून ही जी गर्दी आहे ही गर्दी आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे. गजाननांच्या चरणी नतमस्तक होण्याकरता सकाळपासून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त शेगाव येथे दाखल झालेले आहे. सकाळी पावसाचे सरी कोसळल्यानंतर सुद्धा भक्तिसागर आपल्याला शेगावमध्ये पाहायला मिळत आहे. विदर्भातूनच नव्हे तर मराठवाडा, जळगाव, खानदेश, विदर्भातील हजारो भाविक या गजानन महाराजांच्या दर्शनाकरता येत असतात. आषाढी एकादशी जे भाविक भक्त पंढरपूरला जाऊ शकत नाही ते भाविक भक्त मंदिरामध्ये गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्याकरता दाखल होत असत आहे. Amol Gawande, NDTV Marathi, Buldhana.